नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवतोय मस्त कुरकुरीत असे ब्रेड पॅटीस. तर इथं बघा मी साहित्य घेतलेले आहे. आपल्या इथं चार बटाटे उकडून सोलून घेतले छान. आपण इथं आपल्याला लागणार आहे पाव चमचा जिरं, पाव चमचा इथं हिंग घेतलाय, पाव चमचा हळद घेतली, पाव चमचा आपण इथं दोन दोन ते तीन मिरच्या, तीन लसणाच्या पाकळ्या आणि एक आल्याचा तुकडा असा टेचून घेतलाय मी इथं. चवीनुसार मीठ लागणार आहे, तळण्यासाठी तेल लागणार आहे आपल्याला. कोथिंबीर थोडी जास्त प्रमाणात आपल्याला इथं ताजी अशी घ्यायची, ती बारीक चिरून घेतली आणि ब्रेडचे स्लाइस लागणार आहेत आपल्याला. तर इथं आपण एक ताटली घेतली, ताटलीमध्ये आपण हा बटाटा आहे तो हातानेच आपण असा बारीक करून घेऊया. अशा पद्धतीने आपण हा बटाटा हातानेच आपण असा कुस्करून घेऊया. बटाटा आपण छान असा कुस्करून घेतलेला आहे. कढई तापलेली आहे आपली, कढईमध्ये टाकू आपण थोड्या प्रमाणात इथं तेल टाकूया, जास्त तेल लागणार नाही आपल्याला भा भाजीसाठी. तर इथं थोडंसं तेल टाकून घेतलंय आपण. गॅस बारीक ठेवूया. त्यामध्ये टाकू आपण थोडंसं अगदी जिरं, हिंग पावडर टाकते मी त्यामध्ये, आणि तिखट आवडीनुसार आल्या लसणाचा ठेचा आपण टाकून घेतोय. ते पटकन आपण असं परतून घेऊया. इथं बघू शकता तुम्ही आपला मिरचीचा जो आपण आल्या लसणाचा खरडा टाकलाय तो चांगला परतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये टाकू आपण हळद. गॅस बंद करून टाकूया. गॅस बंद करून आपण ह्याच्यामध्ये हळद टाकली म्हणजे आपली हळद ती काळपट होणार नाही. हळद चांगली परतली, गॅस बंद ठेवायचा आणि त्याच्यामध्ये टाकायचा आपल्याला हा बटाटा. बंद गॅसवरच आपण इथं बटाटा असा तयार करून घेऊया, कारण की जर आपण गॅस चालू ठेवला तर आपल्या बटाट्याला पूर्णपणे पाणी सुटेल आणि जे आपण पॅटीस बनवणार आहे ते आपले व्यवस्थित होणार नाही. तर बंद गॅसवर एकदम अशी कोरडी फटफटीत अशी भाजी तयार करून घ्यायची आपल्याला. इथं आपल्याला लागणार आता मीठ चवीनुसार, कोथिंबीर, तर बघू शकता तुम्ही झटपट आपलं पॅटीचं स्टफिंग आहे ते छान झालेलं आहे. गॅस पूर्ण आपण इथं बंद केलेला आहे, गॅस चालू नाहीये. तर इथं बघू शकता छान आपलं स्टफिंग आहे ते मस्त झालेलं आहे तयार. आता आपण हे काढून घेऊया. तुम्हाला आवडल्यास तुम्ही याच्यात लिंबू साखर पण टाकू शकता. तर इथं आपलं पॅटीचं स्टफिंग छान असं तयार झालेलं आहे, मस्त मऊसूत एकदम. ते बाजूला ठेवूया. आता ब्रेड घेऊया आपण. ब्रेडच्या कढाईत कापून टाकूया. अशा पद्धतीने आपण ह्या ब्रेडच्या कढाईत त्या कापून घेतलेल्या आहेत. तर तेल आपण इकडे तापायला ठेवलेले आहे. ब्रेडच्या कडा पण आपण इथं काढून घेतलेले आहेत. थोडा आता ब्रेड येतो आपला लाटण्याने असा आपण लाटून घेऊया. अशा पद्धतीने आपण ब्रेड लाटून घेतलेला आहे. आपल्याला लागणार इथं थोडंसं पाणी. आता ब्रेड आपण इथं लाटून घेतलाय. थोडं थोडं आपण याच्यावर पाणी लावून घेऊया जरा जरा, म्हणजे आपला ब्रेड तो चांगला स्मूथ होईल एकदम. थोडंसं लावायचं अगदी या ब्रशने. आणि पुन्हा एकदा त्याला थोडंसं आपण इथं हलक्या हाताने असे लाटून घेऊया. तिकडे भाजी ठेवलेली आपण, एक भाजीचा असा रोल करून घेऊया. असं ठेवूया आपण. पुन्हा एकदा याला सगळीकडनं असं पाणी लावून घेते, म्हणजे आपला जो रोल आहे तो सुटणार नाही. आणि आपण हा रोल पॅक करून घेतलाय. तर इथं पुन्हा एक आपण ब्रेड घेतलेला आहे. आता ह्याला पण आपण लाटण्याने असं लावूया. थोडं थोडं आपण इथं पाणी.
अशा पद्धतीने आपण ह्याला असं पॅक करून घेतलेलं आहे आता इथं. अशा पद्धतीने सगळे रोल बनवून घेऊया आपण इथं. तर अशा पद्धतीने आपण हे रोल छान बनवून घेतलेले आहे. तेल आपलं तापलेलं आहे. आता एक एक रोल आपण इथं सोडून देऊया. गॅस बारीक ठेवूया, म्हणजे आपले रोल आहेत ते चांगले कुरकुरीत होतील. तर बघू शकता तुम्ही, मस्त आपले रोल झटपट तयार झालेले आहेत. छानच इथं आपण याला बारीक गॅसवर एकदम असे पूर्ण सोनेरी कलर येईपर्यंत तळून घेऊया. म्हणजे रोल आहेत ते आपले खायला खूप सुंदर लागते, मस्त असे कुरकुरीत पण होतील. तर बघू शकता मस्त आपले हे रोल तयार झालेले आहेत, अगदी कमी साहित्यात छान असे. तर अशा पद्धतीने सगळे रोल बनवूया. मी आपले खूप कमी वेळात असे छान असे आपण ब्रेड रोल तयार केलेले आहेत. किती कुरकुरीत आणि छान झालेत, मस्त झालेत, अगदी एकदम क्रिस्पी झालेले आहेत. तर बघू शकता तुम्ही मस्त आपला हा ब्रेड रोल तयार झालेला आहे. छान एकदम क्रिस्पी असा ब्रेड रोल तयार झालेला आहे आपला. बघू शकता तुम्ही अगदी खूप कमी वेळात अगदी दहा मिनिटात आपण हे मस्त कुरकुरीत असे ब्रेड रोल तयार केलेले आहेत. खूप मस्त असे छान झालेत एकदम असे एकदम कुरकुरीत. हे बघा मस्त असे एकदम क्रिस्पी झालेले आहेत. आवाज पण येतोय छान, खायला पण असे कुरकुरीत छान लागणार आहे ते. तर आजची जर माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलवर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.
मेघावली काय टाकते.